नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता नंदिनी जी असते ती जीवासाठी उपवास करायला तयार झालेली असते. नंदिनी आता जीवासाठी उपवास करणार असते आणि त्यासाठी ती काव्या आणि पार्थच्या रूममध्ये आलेली असते साडी चेंज करण्यासाठी. तेव्हा आता नंदिनी म्हणते की मी उपवास करणार आहे, जीवा लवकरात लवकर बरे व्हावे यासाठी आणि आज वटपौर्णिमेचं माझं व्रत आहे, तर आता तू करणार आहेस का? तर काव्या म्हणते नाही, मी नाही करणार. तर आता असं म्हटल्यानंतर पार्थला खूप वाईट वाटतं, बिचाऱ्याच्या डोळ्यात पाणीच येतं. त्याला असं वाटतं की काव्या माझ्यासाठी व्रत नाही करणार आहेत, पण आता तो काहीच बोलत नाही. तर आता नंदिनी जी आहे ती रेडी होत असते, पण पार्थला वाईट वाटत असतं. तर आता खाली आता पार्थ येतो आणि खाली वसू आत्या म्हणत असते की ही काव्या काय व्रत करणार नाही असं वाटतंय, हिच्यासाठी पार्थने किती काय काय केलं पण तरी देखील ही काव्या अशीच वागते पार्थ सोबत. पार्थने काय नाही ते केलं तिच्यासाठी, पण ही साधं पार्थसाठी एक व्रत धरायला सुद्धा तयार नाहीये. आता असं म्हणत असताना आता पार्थ जो आहे तो मध्ये बोलणारच असतो, तेवढ्यात जे आहे ते आता मालिनी म्हणते की पार्थ तू काय तिची बाजू घेऊ नको कायमसारखी, वसू आत्या बरोबर बोलत आहे. पण आता तेवढ्यातच आता तिकडून काव्याची एंट्री होते. काव्या मस्त पूजेचे ताट हातात घेऊन त्याचप्रमाणे मस्त साज शृंगार करून तिकडून येत असते. आता नेमकं काव्याने हे जे व्रत धरलंय ते कुणासाठी धरलंय, पार्थ की जीवा? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.